व्यासपीठावर उपस्थित आमदार भीमराव टेकाम साहेब, आमदार बाबूराव कदम, आमदार खडसे साहेब, माझे सहकारी प्रमुख राजेंद्रजी जगदाळ, विकासजी जैन, हा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला ते दयाभाऊ पाटील, दीपक ओंकार, राहुल सरपे, निखिल कावळे, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी धम्म परिषदेसाठी आलेले सर्व समाज बांधव, खरं तर 7 वाजता हा कार्यक्रम चालू करायचा होता आणि त्या टायमाच्या नुसार मी या ठिकाणी आलो होतो. दया माझ्याकडे आला, त्यांनी सांगितलं की तुम्हाला धम्म परिषद घेणं साधं काम नाहीये. मी एकदा संभाजीनगरला धम्म परिषद घेतली. श्रीलंकेच्या राष्ट्र अध्यक्षाला बोलवलं होतं मी, मोठी परिषद घेतली. त्या धम्म परिषदेमध्येच काय आपसामधल्या कार्यकर्त्यांमध्ये थोडस आपलं गडबड झाली आणि ती धम्म परिषद नंतर कमी कमी होत गेली. परंतु ही 14वी धम्म परिषद आहे. 14 वर्ष सातत्याने धम्म परिषद तुम्ही घेताय. खरं तर तुमचा सर्वांचं मनापासून आभार मानले पाहिजे. या ठिकाणी आल्यानंतर मी सर्वकडे पाहत होतो, या शहराचं काही ठिकाणचे जेवढे काही रस्ते पाहता आले, सर्व माणसं ज्यांना भेटता आला त्यांना भेटायचा प्रयत्न केला. परंतु आनंद एका गोष्टीचा आहे की समाज आजही त्या पद्धतीने जागरूक आहे. मला धम्म परिषदेला जायचंय म्हणून ट्रेनने सुद्धा काही लोक आलेले आहेत. बाबासाहेबांनी काय निर्माण केलं हे जर पाहायचं असेल तर हे धम्म परिषदेमध्येच तुम्हाला पाहायला मिळेल. हे सगळ्यात महत्वाचं आहे. तुमच्याकडे अनेक वक्ते आले असेल, मी वक्ता नाहीच आहे, मला तेवढा गाढा अभ्यासही नाही, मी कुणाचे दाखलेही देणार नाही. परंतु दरवेळेला मी एक विचार करतो हे जे महामानवाने तयार केलेलं आहे, हे जे निर्माण केलंय, त्यांच्या असलेल्या निर्माण केलेल्या ताकदीच्या जीवावरच आज आपण या ठिकाणी उभा आहोत. हे कधीही विसरता कामा नये. काही लोकांना वाटतं ज्यांनी जीवन पूर्ण हयात आपली या समाजासाठी टाकली, त्या समाजाला देण्यासाठी अहोरात्र झटले, त्यांना किती त्या काळात झालेल्या यातना जर पाहिलं तर आजचा पुढारी आणि त्या टायमाचे असलेले बाबासाहेब याच्यातलं कोसो दुराचं अंतर. आज आपण त्यांचं नाव घेऊन कुठेही जाऊ शकतो. आज आपण त्यांचं नाव घेऊन कुणाशीही भांडू शकतो. त्या काळामध्ये बाबासाहेबांनी कुणाचं नाव घेऊन भांडले असते? स्वतः केलेला संघर्ष हा सर्वात महत्वाचा आणि त्या परिस्थितीमध्ये ज्या टायमाला लोकांकडे शिक्षणाचा अभाव होता त्यावेळेला बाबासाहेबांनी स्वतः एकट्याने लढा द्यायचा प्रयत्न केला, समाज एकत्र केला आणि त्या लढ्याचं स्वरूप इतकं मोठं केलं की आज समाजाचं नाव घेऊन कोणताही पुढारी जरी पुढे गेला तरी इतर लोक आता हा माणूस शिकलाय, या माणसाला आता कळतंय, या माणसाला कायदा कळतोय, या माणसाला घटना कळते आणि हा माणूस आता आपल्याला तोडीस तोड उत्तर देऊ शकतो, ही एक भीती त्या यातनेमधूनच मी या ठिकाणी आलेलो आहे. मी थोडक्यात सांगणार आहे की माझ्या परिस्थिती तुमच्यासारखी माझी परिस्थिती होती, मी काही मोठा माणूस नाहीये. मी स्वतः रिक्षा चालवत होतो, माझे वडील ST driver, खानदानीमध्ये कधी कोणी राजकारणात नव्हतं, ग्रामपंचायतचा सदस्यही नव्हतं, परंतु एक जिद्द असावी लागते माणसामध्ये. तुम्हाला मिळालेल्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे. मी 10 वर्ष नगरसेवक होतो, आता 20 वर्ष आमदार आहे लागोपाठ. ही सगळी बाबासाहेबांची पुण्याई आहे, हे विसरता कामा नये. काही लोकांना शंकाच असते, खरंच संजय शिरसाट आपलाच आहे का कोण आहे काय माहिती बा. टीव्हीवर पाहताना मी काय वेगळ्या भूमिकेत असतो, टीव्हीवर तुम्ही मला पाहत असाल, जी जबाबदारी आपल्याकडे असते ना, ठोकून बजावून ते काम केलं पाहिजे, ते मानणारा मी आहे. म्हणून संजय शिरसाटच्या नावाला तेवढंच वजन आहे. 288 आमदार आहे, संजय शिरसाट संजय शिरसाट आहे. हे मी माझी तारीफ म्हणून सांगत नाहीये की मला माझं नाव तुमच्या समोर यायचं, मोठं व्हायचंय. आता तो काळ गेला. वेटिंग वेटिंग करता करता मंत्री झालोच की नाही.
एकदा मिळवायचं ठरलं त्या टायमाला त्याच्याबरोबर आपला कामाचा जोश आणि पुशअप त्याला म्हणतात ते करता येईल. 40 वर्ष मी प्रवाहाच्या विरोधात लढलेला माणूस आहे. अरे हेच तर आम्हाला बाबासाहेबांनी शिकवलं होतं ना. बाबासाहेबांनी शिकवलं काय तुम्हाला? समाज व्यवस्था जी होती ते समाज व्यवस्था तोडायचं म्हणजेच लढायचं. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे स्लोगन कशासाठी दिलं होतं? कशासाठी दिलं होतं बाबासाहेबांनी? त्यांना माहिती की बेसिक पाया काय असला पाहिजे. पहिलं शिकलं तरच संघटित व्हाल. आता इथे मी पाहिलं सर्वांच्या सगळे टापटीप, सगळे कार्यकर्ते टापटीप दिसतात. तो आमचा एक माणूस मला वाटतं गायक आहे, ओंकार ना, ओंकारच्या चारही बोटामध्ये चांदीच्या अंगठ्या आहेत, हातात चांदीचं कडं आहे. अरे सोन्याचं घालायला शिक रे बाबा. मला अभिमान आहे या गोष्टीचा. माणसाने मोठं झालंच पाहिजे. मला काही मिळत नाही, मी फार गरीब आहे. अरे गरीब आहे तर कशा गरीब आहे तू वर निघायचा प्रयत्न करशील का नाही? हा समाज आता मागणारा कुठपर्यंत राहणार आहे? या समाजानं देणारं झालं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. तुम्हाला देता आलं पाहिजे लोकांना. बाबासाहेबांच्या काळामध्ये असं होतं, बाबासाहेबांनी असं केलं, बाबासाहेबांनी तसं केलं, बाबासाहेबांनी तसं केलं. अरे बाबासाहेब होते म्हणून तू आहेस, बाबासाहेब आहे म्हणून तुम्ही आहात. तुमच्या आवाजाला जो काही जोश आहे, तुमच्या आवाजाला जे काही वजन प्राप्त झालंय त्यांच्यामुळेच झालंय. तरी आजकाल काही काही वेळा असं होतं, बाबासाहेबांची जयंती असली तर तो खूपच मोठा फोटो स्वतःचा लावतो आणि बाबासाहेबांचा फोटो छोटा लावतो. कसं विसरता तुम्ही? समाज व्यवस्था आणखी परिपूर्ण झालेली नाही हे लक्षात घ्या. आजही समाजामध्ये अनेक ठिकाणी जर पाहिलं तर आताही काही ठिकाणी अन्याय अत्याचार होतोय. मी जबाबदारीने म्हणतोय, मी मंत्री आहे महाराष्ट्र राज्याचा. कधी काळी ते स्वप्न सुद्धा मी पाहिलं नव्हतं, त्या पदावर जाऊन बसलो म्हणून आल्याबरोबर मी सांगितलं, आमच्या मित्रांना सर्वांना सांगितलं, तुम्हाला नेमकं करायचंय काय? माझ्याकडे खातं आलंय, मी मंत्री आहे, या मंत्र्याचा उपयोग खुर्चीसाठी नाही, हा समाजासाठी झाला पाहिजे.
मी पण केलेला आहे, संधी मिळाली ना. आता जेवढे विद्यार्थी सोडून द्या, 25,000 विद्यार्थी आणखी त्यांना हॉस्टेल देण्याची जबाबदारी ही मी घेतलेली आहे. 25,000 विद्यार्थी. आमदारांना सांगितलं, मला रस्ता पाहिजे 10 लाखाचा, मला गटार पाहिजे, मुलं बिलकुल येऊ नका. हे जर मागायला आले तर तुम्हाला मी 1 करोडच्या वर देणार नाही. किती? 1 करोड. आताच किरणला सांगितलं, मला 2 दिवसामध्ये तुमच्या इथचा प्लॅन पाहिजे. 3 महिन्यामध्ये इथं 100 मुलाच्या हॉस्टेलचं उद्घाटन करायला मी येतोय, चिंता करू नका. आमच्या बाबूरावला सांगितलं, आमच्या बाकीच्या मित्रांना सांगितलं, खडसेंना सांगितलं, अरे करा ना. ज्याच्या जी ताकद तुम्हाला दिलेली आहे सरकारने, ज्या घटनेने तुम्हाला अधिकार दिलेले आहे, पैसा काय आपल्या काय घरी घेऊन जायचं? 1 कोटी दिले तर खुश झाले असते. आता मी किती देतोय? 20 कोटी रुपये देतोय यांना, 20 कोटी रुपये. चला हॉस्टेल टाका. किरणला सांगितलं 100 मुलाचं हॉस्टेल सुरू करा. तुमच्या तिकडे जा माहूरला मुलीचं 100 मुलीचं हॉस्टेल तयार झालं पाहिजे. 3 महिन्यामध्ये भूमिपूजनाला येईल. बाबासाहेबांची घटना, मतदारसंघ रिझर्व्ह आहे. 1, 2, 3, 4 वेळा आमदार झालो. हे कधी घडतं? त्या घटना होती म्हणून संजय शिरसाट या व्यासपीठावर तुम्हाला दिसू सुद्धा शकला. म्हणून हे एक आहे जे काही आपण आपल्या मनामध्ये ठरवलं पाहिजे. तुम्हाला बौद्धिक ज्ञान फार भरपूर देतील लोक, येतात, सांगतात, दाखले देतात. प्रत्येकाला असं वाटतं की बाबासाहेब मलाच कळालेला. बाबासाहेबासारखं वाचन जे आहेत इतिहास माझ्याशिवाय कोणी वाचलाच नाही की काय. ते जरी असलं तरी अस्तित्वात आपला जो समाज आहे त्याच्यासाठी आपण काय देऊ शकतो हे आपण पाहिलं पाहिजे. अनेक योजना असतात, काही काही वेळेला त्या योजनेचा गैरफायदा आपल्याकडून घेतला जातो, त्या टायमाला लोक आपल्याला नाव ठेवतात. मी या राजकारणामध्ये गेली 40 वर्ष आहे, कधी कुणाकडे पावती फाडलेली नाही, पावती मागायला गेलो नाही. पावती फाडली त्यांची, त्यांना दिले, परंतु ते कधी त्यांच्याकडून घेतले नाही. हे यासाठी केलं. मला आंबेडकर जयंती असली तर सगळ्यांना माहिती, हे काय नवीन सांगायला नको. मुलाचा वाढदिवस कधी आहे त्या बापाला माहित नसतं, कधी कधी आईला माहित नसतं. पण 14 एप्रिल असा कोणता माणूस आहे देशातला की ज्याला माहित नाही की माझ्या बाबासाहेबांची जयंती म्हणून?
बाकीच्या याला एखाद्या बायकोला साडी आणणार, नवरा विसरून जाईल, मुलाला कपडे घ्यायला कानकून करेल, पण 14 एप्रिल म्हणलं तो सगळं घर नटून थटून जातं, बाबासाहेबांच्या नावाने घोषणा देतं आणि रॅलीमध्ये सम्मिलित होतं. हे देण कुणाची आहे? म्हणून ज्या घटनेने आपल्याला दिलंय, ज्या घटनेमुळे आज आपण इतकं राहतो, आज माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता मोठमोठ्या गाड्यामध्ये फिरतोय, पोलीस माझ्या मागं पुढं आहेत, पहिले पोलीस मला धरायला यायचे, आता मला संरक्षणाला आहेत. हे आहे बाबासाहेबांची घटना. आम्ही जेव्हा आंदोलन करायचो त्या टायमाला असं पळायचो, विचारता सोय नाही. रात्री पोलीस कितीही वाजता यायचे, खटखट खटखट केला, इन्स्पेक्टर आला कसा धमकावून बोलायचा, ऐ का घरात? घरचे लोक बिचारे परेशान व्हायचे, अरे नाही नाही भाऊ ते घरात नाही तर गेलाय, कुठं गेलाय, काय गेलाय, आता मी इकडे येणार आहे म्हणून मला प्रोग्राम द्यायला लागतो, अरे मी चाललोय, बंदोबस्ताला पोलीस लागलेले आहे. किती फरक पडला. यासाठी तुमचं असलेलं स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायला शिका. दोष पोलिसांचा नाही, तो त्यांच्या कर्तव्याचा भाग आहे. तुम्ही त्यांच्याकडून काय मिळवून घेता, सन्मान मिळवून घेता का त्यांचे दंडे खायची तयारी ठेवता, हे तुम्ही ठरवायचं. समाज हा असाच चालतो. समाजामध्ये तुम्हाला कोणी मोठं करणारा भेटणार नाही. तुम्हाला कधी मोठं झालेलं काही लोकांना आवडतही नाही. मी सहज म्हणून सांगतो, मी शपथविधीला गेलो, नागपूरला आमची शपथविधी होती. आता आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा शपथविधी घेतोय. तुम्ही पाहिलं रामदास आठवले साहेबांना सुद्धा शपथविधी घेताना थोडंसं चुकले होते. मी म्हणलं चला आपण शपथविधी घेतोय, सगळा तो कागद दिला माझ्या समोर, काही चुकायला नको, हुकायला नको. शपथ घेतली, जेवढं वाचले लिहून दिलं होतं तेवढं वाचलं, ठेवून दिलं पटकन, म्हणजे रजिस्टरवर सही करा. एकदा रजिस्टरवर सही झाली म्हणजे आपण मंत्री झालो, राज्यपालाला हात मिळाला म्हणजे मंत्री झालो. मी माझ्या गडबडीत, माझ्या टेन्शनमध्ये ते सर्व झालं. त्या आनंदाच्या सोहळ्यात मी होतो. 2 दिवसानंतर एका बहादरचा फोन आला. बरं, फोन बी करतात लोक असे रात्री 11च्या नंतर, तुम्ही समजू शकता कशा अवस्थेत असेल. शिरसाट साहेब तुम्ही मंत्री झाला, चांगलं झालं, परंतु एक तुम्ही चुकलात रात्री 11:30 वाजता. म्हणलं काय झालं? जरी म्हणला नाही म्हणजे तुम्ही सगळा समाज तुमच्यावर नाराज होईल. आता माझी अवस्था मला माहिती, आणि तो रात्री 11:30 वाजता म्हणतो तुम्ही जय भीम म्हणला नाही म्हणजे शेवटीला सगळा समाज तुमच्यावर नाराज आहे. अरे मी म्हणतो सगळा समाज तुझ्या माझ्यावर नाराज राहू दे, आता मला तुझ्यावर नाराज व्हायला नको लावू, तू गपचूप झोप लवकर.
कोणतं कुठं लावायला पाहिजे, कुठं बोलायला पाहिजे. मला समाजामधला तो माणूस पाहिजे. अरे तुमच्यावर अनेक लोकांच्या फॅक्टऱ्या चालू आहेत, त्या बंद करायचं असलं ना तर पहिलं आपल्याला आपल्या स्वभावामध्ये बदल करावा लागेल. खऱ्या अर्थानं आपण जर स्वभावात बदल केला ना, अनेकाचे दुकानं बंद होतील. बाकीचे दुकानं कशामुळे चालू आहेत? आपल्या झोपडपट्टीच्या बाजूला देशी दारूचं दुकान का येतं? तिथंच मटणाचं दुकान का येतं? तिथंच लॉटरीचं दुकान का येतं? तुम्ही पिता म्हणून, तुम्ही खाता म्हणून, तुम्ही खेळता म्हणून त्यांच्या दुकानं हे तुमच्यावर चालू आहेत. तुम्हाला वाटतं आपलं आपलं ते मालक आहे. अरे खरे मालक तुम्ही आहात, परंतु त्यांची दुकानदारी बंद करायची ताकद तुमच्यात नाही. हे आपला कमजोरपणा आहे. बाबासाहेबांनी जी हयात घातली ना, आज जर ते पाहत असतील तर त्यांना सुद्धा समाज वर जाताना आपण पाहतोय, समाज पुढारलेला पाहतोय, परंतु समाज पुढारलेला तेवढा झालेला नाही. माझ्याकडे गाडी आहे, माझं बंगला आहे, याचा अर्थ समाज सुधारला असा होत नाही. समाजातल्या माणसाला घेऊन तुम्ही पुढे जा. मी अनेक वेळेला कॉर्पोरेशनमध्ये पाहतो, 10 वर्ष कॉर्पोरेशनमध्ये नगरसेवक होतो. मला इतर कोणताही उच्चवर्णीय कधी झाडू मारताना दिसला नाही, मला कधी तो नाल्या साफ करताना दिसला नाही. का नाही दिसत हा प्रश्न मनाला विचारा कधीतरी. कारण त्यांनी स्वतःला स्वतःमध्ये घडवून घेतलं, त्यांनी ठरवून घेतलं मला हे काम करायचं नाही, मी माझ्या पद्धतीने काम करेन. मी यासाठी सांगतो, मला धम्म परिषदेमध्ये आल्यानंतर तुमच्याशी संवाद साधायचा होता, तुमच्याशी बोलायचं होतं. आणि ही परिस्थिती आपल्याला बदलायची की नाही बदलायची? मोर्चे अनेक वेळा आपण काढतो, अनेक आंदोलन आपण करतो, त्याच्यातून मिळायला नक्की आहे, नाही असं भाग नाही, परंतु जे मिळालं ते टिकवता सुद्धा आपल्याला आलं नाही, हे आपलं दुर्दैव आहे. बांधवांनो, हे मनातली खतखत मी तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न केला. मी कुठेही याला असा दुसरा कोणताही काहीतरी तुम्हाला सांगायचं म्हणून सांगत नाही. जेवढं शक्य होईल तेवढं करायचा प्रयत्न करतो तुमच्या आशीर्वादानं. हिंदू मिलमध्ये आता या एप्रिलला नाही पण पुढच्या एप्रिलपर्यंत बाबासाहेबांचा पुतळा 350 फुटाचा तो बसवण्याचा 10 ते 12 एप्रिलचा माझा प्रयत्न आहे. त्याची भव्यता तुम्हाला माहित नाही. ते पाहायला मी 19 तारखेला दिल्लीला चाललो. बाबासाहेबांचा पुतळा कसा असेल? 350 फुटाचा आहे. बूट आहे ना बूट, त्या बुटाची टाच ज्याला आपण खालचं सोल म्हणतो, त्याची साईज किती असावी?
अंदाज सुद्धा लावू शकत नाही आपण. बाबासाहेबाचा बूट, त्याची त्या टाचीची साईज 6.25 फिटाची, म्हणजे माझ्यापेक्षा इथपर्यंत टाचेची साईज आहे. बूट किती? अरे तो बाबासाहेबाचा पुतळा, त्याच्या आतमध्ये 6 लिफ्ट आहेत. इतका भव्य त्याचा तो पुतळा बनणार आहे. देशातला नाही जगातला सर्वात मोठा पुतळा बाबासाहेबांचा त्या ठिकाणी आपण स्थापन करण्याचा प्रयत्न करतो. तरी एक जण आला माझ्याकडे, लोकांना काहीतरी किडे असतात. एक जण आला माझ्याकडे मंत्रालयामध्ये, म्हणे साहेब तो बाबासाहेबांचा जो पुतळा बसवतात ना त्याला आमचा विरोध आहे. म्हणलं का रे बाबा? नाही विरोध आहे आमचा, आम्ही संघर्ष केलेला आहे, चळवळीतून मोठं झालेलो आहे आणि चळवळीच्या लोकांनी हे असं आम्हाला पाहूशी वाटत नाही. म्हणजे झालंय काय ते सांग ना, तू एवढे हातवारे करायला लागलास हे मला कळतं ना का करतोस तू, मला कारण तर सांग. बाबासाहेबांनी गोल चष्मा घातलेला नव्हता. हा म्हणून नसून घातला नाही. हे बघा, बाबासाहेबांचा चष्मा आणि सावरकरांचा चष्मा कसा मॅच होतोय, तर पाहायचं डोकं पुढे चाललंय. अरे जागतिक स्तरावरचा तो पुतळा बनवतोय, ते सर्व पाहतील ना. आणि बाबासाहेब इकडचा केस जो आहे ना असे कधीच वर नव्हते. आता हा का बाबासाहेबांच्या रोज भांग पाडायला जात होता, परंतु आम्ही ते होऊ देणार नाही. म्हणजे काय करणार आहे? नाही नाही आम्ही चळवळ मी करणार काय, आंदोलन करणार आहे. चल चल मोर्चा काढ म्हणलं, लवकर लवकर मोर्चा काढतो. एक लक्षात ठेव म्हणलं, बाबासाहेबांचा पुतळा कसा असावा, तो जगाने पाहावा असा असावा, त्याच्यामध्ये कोणती खोट असता कामा नये, त्या मानणारा आम्ही आहोत. म्हणून सजेशन दे, परंतु नाटकं करायशील ना तर मी तिथूनच आलेलो आहे, मला काय टेन्शन आहे. तुम्ही ज्या गावचे त्याच गावचं मी आहे, मला काय फरक पडतो. कारण दाखवून आंदोलन करण्यापेक्षा पॉझिटिव्ह काहीतरी केलं पाहिजे. म्हणून काही आज जे काही मी करतो, तुम्ही पाहत असाल गेल्या 2.5 वर्षामध्ये झालेल्या आमच्या बंडखोरीच्या राजकारणाचा विषय तर नाहीये, परंतु 2.5 वर्षामध्ये आम्ही जे काय फाईट केली, हिमतीने केली की नाही? एकदा ठरवलं राजकारणामध्ये आर या पार, चिंता करायची नसते. बाबासाहेबांनी कधी चिंता केली नाही स्वतःच्या बद्दलची, त्यांना काय पाहिजे हे कधी त्यांनी ठरवलं नाही, माझ्या समाजाला काय पाहिजे ते त्यांनी ठरवलं. बाबासाहेबांना त्या उंचीचे आपण का मानतो की बाबासाहेबांनी स्वतःसाठी नाही, आपल्या समाजासाठी, प्रत्येक माणसासाठी केलं.
म्हणून मी अनेक वेळेला मजाकमध्ये सुद्धा म्हणतो, अरे भारताचा राष्ट्रपती कोण होता, किती झाले राष्ट्रपती लवकर सांगता येणार नाही. भारताचे पंतप्रधान किती झाले नावं लवकर सांगता येणार नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किती झाले लवकर नावं सांगता येणार नाही. सगळे त्या खुर्चीसाठीच ना. अरे सगळ्यांच्या खुर्च्या बदलल्या, पण एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची खुर्चीला कोणी हात सुद्धा लावू शकलं नाही. ही उंची त्या बाबासाहेबांची. आता आमच्यासारखे सगळे पुढारी बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय राजकारण करू शकतो का? किती ताकद असेल त्या माणसाच्या याच्यामध्ये, किती ताकद आहे का कलमेमध्ये. हे निर्माण केलंय बाबासाहेबांनी. राष्ट्रपतीची खुर्ची बदलेल, मुख्यमंत्र्याची बदलेल, पंतप्रधानांची बदलेल, पण बाबासाहेबांच्या खुर्चीला धक्का लावण्याची कोणी ताकद नाही. म्हणून दरवेळेला या जोरात किती वर्ष दरवर्षी आंबेडकर जयंती जर पाहिली तर त्या जोशात, त्या जल्लोषामध्ये वाढत चाललेली आहे. आणि वाढत जाण्याचं कारण सुद्धा सांगतो, सगळे आता सुशिक्षित पोरं सुद्धा, माणसं सुद्धा त्या जयंतीला उत्साहाने सहभागी होतात, जे शिकलेले आहेत ते सुद्धा. पहिले आपण म्हणायचो का अनपढ लोक आहेत, बाबासाहेबांचं नाव घेऊन निघले. आता शिकलेला माणूस सुद्धा हातात निळा झेंडा घेतो आणि जोरात जय भीम म्हणून रॅलीमध्ये सम्मिलित होतो. तो म्हणतो आज जे मी आहे ते बाबासाहेबांच्या दयामुळे, बाबासाहेबांनी केलेल्या कर्तृत्वामुळे. म्हणून हे धम्म परिषद घेण्याचं कारण एक आहे की आपण सर्वजण एकत्रित येऊन हे विचाराची देवाणघेवाण केली पाहिजे. प्रत्येकानं आपलं काय केलं पाहिजे, विचार ऐकून आपल्याला परिवर्तन स्वतःमध्ये करायचे. आपणच आपल्याला घडवणार लोक आहोत. आपल्याला कोणीही बोट धरून तुम्हाला मोठे करण्याच्या भानगडीत कोणी पडणार नाही हे लक्षात ठेवा तुम्ही. आंदोलनामध्ये नेते मोठे होऊ शकतात, परंतु कार्यकर्ता सुद्धा त्याच ताकदीने मोठा झाला पाहिजे, तो सुद्धा एखाद्या पदावर गेला पाहिजे. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, बसपाचे नेते या ठिकाणी, बाबासाहेब नेहमी म्हणायचे, मायावती म्हणायची, सत्ताधारी बनलं पाहिजे आपण, सत्तेमध्ये असलं पाहिजे. आणि सत्तेमध्ये असायला एवढं कर्तृत्व सुद्धा आपलं पाहिजे. दुसऱ्याकडे हात करून लाचारीने काही घेण्यापेक्षा आपल्या मनगटातल्या जोरावर ते मिळवलं पाहिजे. ते मिळवून ज्याला जमलं तो खरा बाबासाहेबांचा माणूस. नाही तो देतो का रे बाबा, सकाळ झाली का उठला का चालला नेत्याच्या दारात ते काहीतरी द्या ना. बरं एक कमिटी देऊन टाका, जाऊ द्या. नाही नाही मला जिल्हा त्या कलेक्टर ऑफिस मधलं काय ते ECOचं पद देऊन टाका. लाचारी पत्करता कामा नये. स्वाभिमानाचं जीवन जगायचं शिकवलंय त्या गौतम बुद्धांनी.
दोन राजे झाले, दोन राजे. जगामध्ये अनेक राजे आले, अनेक राजे गेले, टिकले ते छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचं नाव घेतो. बाबासाहेब गौतम बुद्धाचे स्वतःचे राजे होते. राजसत्ता सोडून ज्यांच्या हातामध्ये तलवार होती, जे सर्वात ताकदवान राजा त्या टायमाला समजलं जाते, त्यांनी सत्तेवर लात मारून स्वतःचं असं अस्तित्व निर्माण केलं की ते राजाचं राजपद जरी गेलं तर जगाला बुद्धाचं महत्व कळालं, म्हणून जगात सर्वश्रेष्ठ आज बुद्धाला मानलं जातं. कुठेही काही युद्ध होऊ द्या, युद्ध नको, बुद्ध हवा. अरे का रे हवा, घरात ठेव ना. नाही, बुद्धाचे तत्व चांगले. असा एक वेगळा समाज आता निर्माण व्हायला लागलेला आहे. आपण सुद्धा याची जाणीव ठेवा. आपण ज्या बाबासाहेबांनी आपल्याला गौतम बुद्धाचा धम्म आपल्याला शिकवला, दीक्षा जी दिली, त्याचं मागचं कारण त्यांना माहिती होतं पुढचे येणारे 100 वर्ष त्या माझ्या समाजाला कुठं धक्का लागता कामा नये, म्हणून आपण हे स्वीकारलं, धम्म स्वीकारला. आणि त्याच्यामुळं आज गौतम बुद्ध आपल्या घरात आहे. त्याच्या आचरणाच्या माध्यमातून आज समाज सुद्धा पुढे चाललाय. बाबासाहेबांनी गुरु मानताना दरवेळेला विचार करून गुरु मानलेले आहे. तुम्ही कोणत्याही गुरु त्यांनी ज्यांना मानलं, त्यांचं जर पाहिलं कार्य तर त्या महात्मा फुले असतील, ते गाडगे बाबा महाराज असतील, त्यांनी मनापासून त्याला मानलं, त्यांच्याबरोबर बाबासाहेब शेवटपर्यंत राहिले. मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, आजही या धम्म परिषदेला मला बोलवलं, मला फार दिवसापासून असं वाटत होतं कुठंतरी मन मोकळं करावं, काय लोकांना वाटत, चांगलं वाटत का वाईट वाटत, पण एकदा बोलून तर घेतलं पाहिजे. मग आपला स्वभाव तसाच आहे, म्हणून एकदा तुमच्याशी संवाद साधून एक मन मोकळं करण्याचा प्रयत्न केला. बांधवांनो आणि भगिनींनो, एक लक्षात ठेवा, तुम्हाला तुमचा मार्ग स्वतः घ्यायचा आहे, चालायचा आहे. त्या मार्गावर जाताना अनेक अडथळे येतील, त्या अडथळेला पार करून बाबासाहेबांच्या आशीर्वादानं, त्या गौतम बुद्धांच्या आशीर्वादानं आपली प्रगती निश्चित ठरलेली आहे आणि ती आणखीन हो अशी आपल्या बुद्धचरणी प्रार्थना करतो. आपण बोलवलं, सन्मान दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद.